आहे तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजची एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर भावी पोलिसांनो तयारीला लागा. बघा, एकोणीस जूनपासून शारीरिक चाचणी तुमची सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, काय माहिती आलेली आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर परभणी पोलीस दलातील ही अपडेट आहे मित्रांनो. बघा, तर बघू शकता तुम्ही राज्यातील बघा जिल्हा जिल्ह्यातील पोलीस दलातील शिपाई आणि चालक भरती दोन हजार बावीस तेवीस अंतर्गत जिल्ह्यात एकशे एक्केचाळीस जागांसाठी राबवण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेत पुढील टप्पा एकोणवीस जूनपासून राबवला जाणार आहे. यामध्येही शारीरिक चाचणी होणार आहे. बघा, शारीरिक चाचणीसोबतच कागदपत्रांची पूर्तताही आवश्यक आहे. बघा मित्र, तर मित्रांनो बघा, कागदपत्र पण आवश्यक आहेत. भरपूर विद्यार्थी भरतीला जातात, आपण तिथं ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जात नाही, झेरॉक्स घेऊन जाता. बघा मित्रांनो, मागच्या भरतीमध्ये पूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट मागितलं होतं त्यांनी, त्यामुळे डॉक्युमेंट पण अतिशय महत्त्वाचा विषय आहे. ठीक आहे, त्यामुळे बघा पुढे आता, तर त्यामुळे उमेदवारांना बंधनकारक आहे आणि उमेदवारांना तयारीला लागा. अवघ्या आठ दिवसांसाठी शारीरिक चाचणीमध्ये सहभागी होऊन पोलीस भरतीचं स्वप्न पूर्ण करण्याची संधी आली आहे. जिल्ह्यातील पोलीस भरती प्रक्रियेसाठी जवळपास अकरा हजार एकशे सॉरी नऊशे बासष्ट उमेदवारांनी एकूण अर्ज प्राप्त झालेले होते. बघू शकता तुम्ही इथं. ठीक आहे, तर त्यामध्ये बघा जे महिला पुरुष आहेत ते दोन्ही उमेदवारांचा समावेश यात आहेत आणि यात बघा पाच हजार सातशे दहा उमेदवारांनी पदवी तसेच पदव्युत्तर पदवी शिक्षण घेतलेले सुद्धा आहेत. पोलीस भरती प्रक्रियेत अर्ज सादर करण्याची प्रक्रिया ही सुरू झाल्यापासून भावी पोलिसांनी तयारी सुरू केली होती. या शारीरिक चाचणीनंतर संबंधित उमेदवारांची चालक पदासाठी चाचणी परीक्षा सुद्धा होणार आहे. यानंतर राज्यस्तरावरील निर्णय प्रक्रियेप्रमाणे ले पुढील लेखी परीक्षा यात घेतली जाणार आहे. यामुळे सध्या तरी शारीरिक चाचणीसाठी तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी अवघे आठ दिवस उरले आहेत. शारीरिक चाचणीसाठी सम जी क्षमता आहे सिद्ध करण्याची तुम्हाला ती वेळ येणार, त्यावर पोलीस भरतीचे स्वप्न पूर्ण होणार आहे. बघा, कागदपत्रांची पूर्तता बघू शकता तुम्ही काय काय लागणार आहे तिथं. तर तर बघा मित्रांनो, तुमचे जे डॉक्युमेंट आहे सामाजिक आणि समांतर आरक्षण तसेच विविध प्रकारचे प्रमाणपत्र बाबींची संबंधित उमेदवारांना गरज आहे. शारीरिक चाचणीसाठी बघा दररोज साधारणपणे एक हजार उमेदवारांची चाचणी घेतली जाणार आहे. ठीक आहे, तर परभणीची अपडेट आहे मित्रांनो बघा, आणि याच्यामध्ये नियोजन केलेलं आहे. याशिवाय मूळ कागदपत्रे, छायांकित कागदपत्रे बघा, म्हणजे मूळ ओरिजिनल डॉक्युमेंट, छायांकित तुमचे झेरॉक्स सर्व फोटो आणि जात पडताळणी प्रमाणपत्रे असे वेगवेगळे प्रमाणपत्रसुद्धा आहेत सोबत आणणे आवश्यक आहे. ही प्रक्रिया साधारणपणे एकोणावीस ते तीन जुलैपर्यंत राबवली जाणार आहे. बघा, तर एकूण पोलीस शिपाई भरतीसाठी आलेले अर्ज बघू शकता. आणि मित्रांनो, तुमच्या फोनवर तुम्हाला मेसेज वगैरे पण येणार आहे हॉल तिकीट संदर्भात बघा. आणि इथं इथं बघू शकता की त्यांचा क्रायटेरिया कसा असू शकतो ग्राउंडविषयी. बघा इथं बघा मित्रांनो, दोनशे तेवीस आलेले अर्ज, पुरुष चार हजार आठशे तेरा उमेदवार, पोलीस शिपाई एकशे अकरा, चालक चालकसाठी बघू शकता पाच हजार छत्तीस अर्ज आलेले, एकूण तीस जागा चालकच्या. तर जे मित्रांनो अधीक्षक आहेत रवींद्र सिंह परदेशी, त्यांनी बघा काय माहिती दिलेली आहे. पोलीस चाचणी प्रक्रियेस उमेदवारांनी पहाटे साडेचार वाजेपूर्वी प्रभावित विद्यालयाच्या पोलीस मुख्यालय गेटजवळ हजर राहावे. त्यांना मोबाईल आलेल्या संदेशाप्रमाणे तारीख, वेळ याच्यावेळी हजर राहावे. कागदपत्र, फोटो आणि इतर बाबींची पूर्ततासुद्धा वेळोवेळी करणे दे निर्देशनांचे पालन करून उमेदवारांनी हजर राहावे. लेखी परीक्षेनंतर पोलीस उमेदवारांनी हजर राहावे. बघा, आणि जी परीक्षा होणार आहे लेखी परीक्षेनंतर पोलीस चालकांची वाहन चाचणीसुद्धा घेतली जाणार आहे. तर बघा मित्रांनो, ही आताची सर्वात मोठी अपडेट होती. तर मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर सी पी मुंबई वगैरे ते मित्रांनो ते ग्राउंड थोडं लेट होणार आहे मित्रांनो, ठीक आहे. आपली व्हिडिओ रेग्युलर बघत चला, असेच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो, ठीक आहे. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.